नमस्कार मित्रांनो, आजची सुंदर कथा स्वतः वरील विश्वास. एक होता चित्रकार. त्याला त्याच्या गुरुवर आणि स्वतःच्या कलेवर प्रचंड विश्वास होता. पण त्याच्या स्वतःवर फारसा विश्वास नव्हता. एकदा त्याने 3 दिवस परिश्रम करून एक सुंदर चित्र काढले. पण त्याला प्रश्न पडला की आपले चित्र चांगले झाले आहे का? हा प्रश्न कोणाला तरी विचारावे असे त्याला वाटले. मग त्याने एक गजबजलेल्या रस्त्यावर त्याचे ते चित्र लावले. त्याखाली एक पाटी लावली. मी हे चित्र काढलेले चित्र तुम्हाला कसे वाटते? ह्यात कुठेही चूक वाटली तर त्या जागी एक छोटीशी फुल्ली मारा. लोकांनी काय प्रतिक्रिया दिली असेल हे पाहण्याकरता संध्याकाळी तो चित्राजवळ पोहोचला. पाहतो तर काय, संपूर्ण चित्र फुलांनी भरले होते. हे पाहून त्याचे डोळे पाण्याने भरले. काही लोकांनी तर चुका काय ते ही चित्रावर लिहिले होते. हे सर्व पाहून चित्रकाराचा जीव तुटला. तो धावत धावत आपल्या गुरूकडे गेला आणि म्हणाला, मी हरलो, मी खूप वाईट चित्रकार आहे. मी चित्रकला सोडायला हवी. मी संपलो. हे ऐकून गुरुने म्हटले, तू व्यर्थ नाहीस. तू तर फार चांगला चित्रकार आहेस. तू तर फार चांगला चित्रकार आहेस. मी ते सिद्ध करू शकतो. असेच एक सारखे चित्र काढ आणि माझ्याकडे घेऊन ये. तसेच चित्र परत काढून चित्रकार 2 दिवसांनी गुरूकडे आला. गुरूंनी त्या चित्रकाराला परत त्याच गजबजलेल्या रस्त्यावर ठेवायला सांगितले. त्याच्या खाली एक पाटी लिहिली, मी हे चित्र काढले आहे. मी काही चुका आहेत असे वाटले तर बाजूला ठेवलेल्या रंगांनी त्या चुका दुरुस्त करा. ही पाटी लावून ते दोघे निघाले. संध्याकाळी परत जाऊन त्यांनी पाहिले तर कुणीही त्या चित्राला हात देखील लावला नव्हता. 6-8 दिवस ते चित्र तसेच राहिले. यावर गुरु म्हणाले, फुल्ल्या मारणे सोपे असते, पण दुरुस्ती करणे कठीण असते. तात्पर्य एवढेच, दुनियेच्या कोर्टात स्वतःला उभे करू नका.
सगळ्यांची मतं ऐका, पण इतरांच्या मतांनी तुटू नका. मी कोण आणि कसा आहे, हे पहिलं स्वतःला विचारा. आपला आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.